खान्देश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्वशाखीय राज्यस्तरीय माळी समाज वधूवर परिचय मेळावा राजर्षी शाहू महाराज नाट्य मंदिरात संपन्न झाला. खान्देश माळी महासंघ आयोजित वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच वधूवर पुस्तिका प्रकाशन मुरलीधर महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख मान्यवर माळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष संतोष इंगळे, प्राचार्य डॉक्टर सुरेश नंदन वसंतराव पाटील, हनुमंत वाडिले, हिलाल माळी, सौ भारती माळी, माळी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, सुभाष जगताप, विलासराव माळी, मधुकर माळी, गुलाब माळी, प्राचार्य बी बी महाजन, शंकरराव खलाने, मिलिंद सोनवणे, आर के माळी, विजय महाजन, प्राचार्य एस टी चौधरी, प्राचार्य बी एच जाधव, कैलास माळी, कैलास पाटील, सुमित चौधरी, महेंद्र जगताप, परमेश्वर माळी, आसाराम माळी, राकेश बोरस्ते, प्रकाश महाजन, दीपक माळी, अशोक जाधव, गोरख माळी यांच्यासह खान्देश माळी महासंघाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशवंत माळी. आमचे मूळ गाव बोरकुंड, पण आम्ही स्थायिक धुळ्यालाच असतो. अ, मामांचे नाव दिनेश गंगाराम महाले, अ, ज्ञानेश्वर गंगाराम महाले. गाव लहान खेडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मामांचे कुळ महाले, स्वतःचे कुळ जाधव. अ, अपेक्षा सुसंस्कृत, उच्च शिक्षित, परमनंट जॉब, निर्व्यसनी. धन्यवाद.
नमस्कार. आज खान्देश माळी महासंघ वधूवर परिचय मेळावा आज धुळे शाहू नाट्यगृह इथं संपन्न झाला. मोठ्या उत्साहात हा संपन्न सोहळा पार पडला. खान्देश माळी महासंघातर्फे हा वधूवर परिचय मेळावा मेळावा हा अत्यंत काळाची गरज असल्याने आज समाज हा विखुरला गेलेला आहे आणि काही लोक खेड्यागावातून मोठ्या शहरांमध्ये कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त स्थलांतरित झालेले आहेत व समाज विखुरला गेल्या कारणाने वधूवर परिचय मेळावा हा अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून आज आम्ही शाहू महाराज नाट्यगृह धुळे इथे हा सोहळा आम्ही आज सर्वात थाटामाटात संपन्न झालेला आहे. खूप समाज बांधवांची खूप उपस्थिती ही एकदम मोलाची प्रार्थनीय ठरलेली आहे. खूप जनसमुदाय, माळी समाज हा मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला. आमच्या या मेळाव्यामध्ये आम्ही एक पुस्तिका प्रकाशन केलेलं आहे. त्या पुस्तिकेमध्ये जवळपास दोनशे सत्तर ते तीनशे लोकांच्या नोंदी झालेल्या आहेत. आम्ही या एकदम चांगल्या प्रकारे पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या पुस्तिकेमध्ये आम्ही मुलांचे फोटो, त्यांचं शिक्षण, त्यांचा हुद्दा, त्यांची नोकरी, तसंच त्यांचे मोबाईल नंबर, कारण वधू व वर या दोघांचे आम्ही घेतलेले आहे, कारण पुढच्या काळामध्ये त्यांना आपला योग्य जोडीदार कसा निवडता येईल या म्हणून आम्ही उत्तम प्रकारे असं एक पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या मेळाव्यामध्ये अनेक लोकांनी सहभाग नोंदवला आणि काही लोकांनी आर्थिक परिस्थिती जोपासून आम्हाला सहकार्य केलं, कोणी श्रम श्रमातून आम्हाला योगदान दिलं. अशा प्रकारे हा सोहळा आज सर्व माळी समाजाच्या बांधवांमध्ये हा उत्साहात संपन्न झाला. आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, बऱ्याच लोकांनी चांगल्या प्रकारे भाषणही केले. आपण सगळेजण आपण आयोजक आलात, आपले सर्वांचे मनापासून आभार. खान्देश माळी महासंघातर्फे सर्वांचं आभार व धन्यवाद.
दरम्यान यावेळी वधूवर परिचय मेळाव्याला उत्तर महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून आलेल्या वधूवर मुलामुलींचा परिचय करून देण्यात आला. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.